माणुसकीला काळीमा! मालेगावात चिमुकलीवर अत्याचार, दगडाने ठेचून मारलं. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात राक्षसी प्रवृत्तीची पराकाष्ठा गाठणारी अत्यंत संतापजनक घटना उघडकीस आली आहे. 3.5 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली असून या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण परिसरात शोककळा आणि संतापाचे वातावरण पसरलेले आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात राक्षसी प्रवृत्तीची पराकाष्ठा गाठणारी अत्यंत संतापजनक घटना उघडकीस आली आहे. 3.5 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली असून या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण परिसरात शोककळा आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. रविवारी दुपारनंतर खेळण्यासाठी घराबाहेर गेलेली चिमुकली बराच वेळ लोटूनही घरी परतली नसल्याने कुटुंबीयांनी शोधाशोध सुरू केली. काही तासांनंतरही तिचा पत्ता न लागल्याने पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत गावकऱ्यांना मोबाईल टॉवरशेजारी मृतदेह आढळला. चेहरा छिन्नविच्छिन्न अवस्थेत असल्याने तिची हत्या झाल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट झाले. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि अन्य अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मालेगावच्या सामान्य रुग्णालयात नेण्यात आला. मोठ्या संख्येने जमलेल्या गावकरी आणि नातेवाईकांनी आरडाओरडा करत नाशिक फॉरेन्सिक लॅबमध्येच शवविच्छेदन करण्याची मागणी केली. पोलिसांनी तत्काळ तपास सुरू करून विजय संजय खैरनार, वय 24, या तरुणाला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती समोर आली. आरोपी हा चिमुकलीचा शेजारी असून चॉकलेटचे आमिष दाखवून तिला घरात बोलावल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रविवारी आरोपीची आजी घरी नसल्याने तो एकटाच होता आणि त्याच वेळेत हे दुष्कर्म केल्याचा पोलिसांचा संशय आहे. टॉवरजवळ मिळालेली मृतदेहाची जागाही आरोपीच्या घरालगत आहे. नाशिकमध्ये करण्यात आलेल्या शवविच्छेदन अहवालात चिमुकलीवर अत्याचार झाल्याची आणि डोक्यात झालेल्या गंभीर मारामुळे मृत्यू झाल्याची पुष्टी झाली आहे. आरोपीला या भयंकर घटनेनंतर डोंगराळे परिसरात संताप उसळला. सोमवारी गावकऱ्यांनी मालेगाव-कुसुंबा मार्गावर रास्ता रोको करून तीव्र निषेध व्यक्त केला. गावात पूर्ण दिवस बंद पाळण्यात आला. आरोपीला तत्काळ अटक करून जलदगती न्यायालयातून फाशीची शिक्षा द्यावी, अशी एकमुखी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी भेट देऊन गावकऱ्यांशी चर्चा केली. त्यांनीही प्रकरणाला न्याय मिळण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. दरम्यान, मालेगाव वकील संघानेही आरोपीविरुद्ध भूमिका घेत या क्रूर घटनेत आरोपीचे वकीलपत्र कोणत्याही वकिलाने घेऊ नये, असा निर्णय जाहीर केला.
सोमवारी आरोपीला न्यायालयात उभे केल्यावर खरोखरच एकही वकील त्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी पुढे आला नाही. डोंगराळे परिसरातील ही हृदयद्रावक घटना समाज मनाला चटका लावणारी ठरली असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी जनतेची सर्वांची मागणी आहे आणि आपलीही मागणी आहे. खरंच ही एक मनाला लाजवणारी गोष्ट घडलेली आहे आणि खरंच खूप एक एक जीव गेला, पण असे अनेक जीव वाचवण्यासाठी आपल्याला रस्त्यावरती उतरून सर्वांशी झटलं पाहिजे आणि आरोपीला कठोरात कठोर शासन व्हायला हवं.